छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे की गेल्या तीन महिन्यांपासून तिवसा तालुक्यामध्ये जोरदार अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, कपाशी, संत्रा तथा इतर पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तसेच सोयाबीनवर हुमणी अळी, येलो मोजा, कपाशीला पातीगळ, त्याचप्रमाणे फळ पिकांचं नुकसान झालेलं आहे. तसेच त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना सर्व पिकांसाठी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. फळ पिकांना दोन लाख रुपये नुकसान भरपाई सरसकट देण्यात येऊन ओला दुष्काळ जाहीर करावा, असं निवेदन दिलीप भुयार तालुका अध्यक्ष, प्रकाश पडोळे कार्याध्यक्ष, सूरज पडोळे तालुका युवक अध्यक्ष, प्रमोद सावरकर जिल्हा सरचिटणीस, दीपकराव चौरे जिल्हा सरचिटणीस, जीवन देशमुख जिल्हा उपाध्यक्ष, अक्षय कोरडे अमरावती शहर सरचिटणीस, संजय पोल्हाड तालुका उपाध्यक्ष, हरिदास नाई नायसे कार्यकारिणी सदस्य, मधुकरराव इंगोले, चेतन नेमाडे, नितीन सरोडे, आदर्श शिर्के, सौरभ खाडे, शुभम मेश्राम, रवींद्र भोयर, मुकुंद अलोणे, प्रतीक सुरसुजे, प्रशांत जिरापुरे, संकेत माहुरे, दिवाकर माहुरे, प्रणव मेश्राम, शुभम सातपुते यांनी तिवसा तहसीलदार यांना दिल्या.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका या अ, तहसील कार्यालयामध्ये आले असून येथील राष्ट्रवादी अजित पवार गटांचे तालुका तिवसा येथील यांची विशेष भेट घेऊया. कशाकरिता निवेदन दिले आपण तहसीलदारांना?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, तालुक्यातील सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून आज आमच्या अ, तिवसा तालुक्यावर जो अतिवृष्टीचा जो ताण पडलेला आहे, शेतकऱ्यांच्या जीवनमानामध्ये फरक पडलेला आहे, सगळे श- शेतकरी चिंतेत आहेत, यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन देण्याकरता आलो. आणि अतिवृष्टीमध्ये पूर्ण जाहीर करून शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहावं ही आमची त्यामागची खरी भावना आहे. आणि त्या शेतकऱ्याला कुठेतरी जीवनमान चालवण्याकरता, उंचावण्याकरता त्याला कुठे सहायता म्हणून शासनाने तातडीने त्यांना सरसकट म, यांची नुकसान भरपाई तातडीनं देण्यात यावी, हे आम्ही विनंती या शासनाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, अजित पवार गटातर्फे आम्ही केली आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.